नमस्कार, ujjas healthy kitchen या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी चटपटीत आणि आंबटगोड अशी sakharamba किंवा gulamba याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी छान आपण वर्षभर हा gulamba कसा टिकवायचा याच्यासाठी मी रेसिपीमध्ये भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत छान असा gulamba सर्वांनाच आवडतो. आज आपण 2 किलो कैरीपासून gulamba कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. चला तर मग आता पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं gulamba बनवण्यासाठी मी अगदी छान अशा तोतापुरी कैरी घेतलेली आहे. ही कैरी अगदी आंबट नसते, खूप अशी फिक्कट असते, त्याच्यामुळं ही कैरी आता इथं आपण वापरणार आहोत sakharamba तयार करण्यासाठी. तुम्ही जर तुम्हाला दुसरी कुठली कैरी एखादी आवडत असेल तर त्यासुद्धा आंब्याचा तुम्ही वापर करू शकता. तर इथं आपण हे जे संपूर्ण आंबे आहेत हे अगदी 1 तास आपण पाण्यामध्ये भिजून ठेवलेले होते आणि आता छान असे आपण धुवून घेणार आहोत. स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत हे संपूर्ण आंबे, म्हणजे याच्यावर जो चीक वगैरे असतो तो अगदी छान असा आपल्याला धुवून टाकायचा आहे. आणि या पद्धतीने आपल्याला छान अशा कॉटनच्या कपड्याने किंवा रुमालाने आपल्याला ह्या कैऱ्या आहेत ह्या व्यवस्थित अशा पुसून घ्यायच्या आहेत, म्हणजे याला बिलकुल पाण्याचा अंश राहायला नको. तर इथं पाहू शकता संपूर्ण ज्या कैऱ्या आहेत त्या इथं मी व्यवस्थित अशा स्वच्छ कापडाने पुसून घेतलेल्या आहेत आणि याला बिलकुल पाण्याचा अंश काही राहिलेला नाही आहे. आणि आता आपल्याला ह्या कट करून घ्यायच्या आहेत, मागून आणि पुढून आपल्याला या पद्धतीने थोडंसं कट करून घ्यायच्या आहेत. आणि जे आपण साल काढण्याचं जे आपलं यंत्र असतं त्याच्याने आता आपल्याला हे ज्या कैऱ्या आहेत त्या कैऱ्यांची साल संपूर्ण काढून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही, तर ह्या कातण्याने मी व्यवस्थित अशी या कैऱ्यांची साल काढून घेणार आहे. अगदी व्यवस्थित अशी आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आणि जर साल काढली नाही तर ही जी कैरी आहे याचा gulamba आहे हा थोडासा तुरट लागू शकतो, कारण साल आहे ती अगदी थोडीशी तुरट लागते चवीला. आता इथं पाहू शकता संपूर्ण जे आता कैरी आहे याची व्यवस्थित अशी साल मी काढून घेतलेली आहे आणि ज्या उरलेल्या ज्या कैऱ्या आहेत त्याचीसुद्धा आपल्याला व्यवस्थित असे याचे जे साल आहेत ते काढून घ्यायचे आहेत. तर इथं पाहू शकता व्यवस्थित आपण संपूर्ण जी कैरी आहे ती छान अशी स्वच्छ करून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या कैऱ्या किसण्यासाठी इथं किसणी घ्यायची आहे. तर आपल्याला अगदी जाड अशी किसणी वापरायची आहे. इथं पाहू शकता जाड होल ज्याला असतात तीच आपल्याला वापरायची आहे ती साईड. आणि या पद्धतीने आपल्याला छान असा याचा किस तयार करून घ्यायचा आहे. तर किस तयार करण्यासाठी इथं मोठं भांडं तुम्ही वापरू शकता, एखादी परात किंवा ताट घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला किसणी ठेवून अगदी छान असा याचा किस तयार करून घ्यायचा आहे या कैऱ्यांचा. तर कैरीचा किस तयार करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पुढे आपण जेव्हा हात करतो कैरी किसताना त्याच्यानंतर पाठीमागून पुन्हा किसण्यासाठी आपल्याला ही जी कैरी आहे ती उचलून घ्यायची आहे.
तसाच हात मागं घ्यायचा नाही आहे, परत आपण हात थोडासा उचलून पाठीमागे घेऊन मग आपल्याला ह्या पद्धतीने अशी कैरी व्यवस्थित अशी किसून घ्यायची आहे. आणि किसताना थोडंसं आपल्याला छान असे दाबून कैऱ्या किसायच्या आहेत, म्हणजे जो किस आहे तो अगदी छान असा जाडसर किस पडतो. तर इथं पाहू शकता तुम्ही छान अशी मी संपूर्ण कैरी आहे ती किसून घेतलेली आहे. आणि या पद्धतीने जर जाड किसणीचा वापर केला तर मग असा छान जाड किस तयार होतो आणि आपल्याला गुळांब्यासाठी असाच किस हवा असतो. अगदी बारीक जर किस आपण केला बारीक किसणीने तर तो खूप असा त्याचा गाळ होतो किंवा मग चोथा होतो. त्याच्यामुळे इथं पाहू शकता आपल्याला ह्या जी किस आहे याची थिकनेस अशी हवी आहे. पाहू शकता तुम्ही अगदी छान अशी आपण जी कैरी आहे ती व्यवस्थित अशी मोकळी सळसळीत अशी छान किस तयार त्याचा झालेला आहे. आता आपण राहिलेल्या सगळ्या ज्या कैऱ्या आहेत त्या याच पद्धतीने व्यवस्थित अशा किसून घेणार आहोत. तर इथं पाहू शकता तुम्ही आपण संपूर्ण कैरी आहे अगदी छान अशी व्यवस्थित आपण किसून घेतलेली आहे. आता आपल्याला हे संपूर्ण मिश्रण आहे हे छान असं एका कढईमध्ये आपण परतून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथं एक स्टीलची कढईचा वापर करायचा आहे. तर जाड बुडाची इथं स्टीलची कढई ठेवून घेतलेली आहे मी. त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा हा संपूर्ण जो मिश्रण तयार केलेला आहे किस तर तो आपल्याला व्यवस्थित असा टाकून घ्यायचा आहे कढईमध्ये. आणि अगदी 5 ते 6 मिनिटांसाठी आपल्याला लो टू मिडियम हीटवर आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. गॅसची जी आच आहे ती आपल्याला मीडियम टू हाय अशी ठेवायची आहे. अधूनमधून आपल्याला थोडी हाय करायची आहे फ्लेम आणि मग अगदी छान असा परतून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर इथं पाहू शकता 5 मिनिटांनंतर आपण आता इथं साखर टाकून घेणार आहोत. तर इथं मी संपूर्ण 1 किलोचं पॅकेट आहे ते वापरणार आहेत साखरेचं. तर आपण 1 किलो साखर याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. 2 किलो कैरी घेतलेली आहे आपण. 2 किलो कैरीसाठी मी इथं 1 किलो साखर वापर केलेला आहे साखरेचा. आता आपल्याला संपूर्ण साखर वितळस्तोपर्यंत व्यवस्थित असं सर्व मिश्रण आहे ते व्यवस्थित असं परतून घेणार आहोत आपण व्यवस्थित. आता बघू शकता तुम्ही अगदी 5 ते 6 मिनिट झालेले आहेत. संपूर्ण साखर जी आहे ती छान अशी वितळलेली आहे मिश्रणामध्ये. आणि बघू शकता अगदी छान अशी थोडीशी अशी उकळी आली मिश्रणाला की आता आपण याच्यामध्ये काही थोडेसे आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर या पद्धतीने छान मिश्रणाला उकळी आल्यानंतरच आपल्याला जे मसाले तयार केलेले आहेत ते टाकायचे आहेत. तर इथं आपण घेतलेले आहे 1 चमचा वेलची पावडर. अगदी छान अशी वेलची पावडर आपल्याला याच्यामुळं स्वाद खूप छान येतो गुळांब्याला. आणि इथं 1 ते 1.5 चमचा मी जी बडीशोप असते ती कुटून घेतलेली आहे. तर 1 ते 1.5 चमचा आपण बडीशोप टाकून घ्यायची आहे कुटलेली. अगदी पाव चमचा आपल्याला हळदीचा वापर करायचा आहे, म्हणजे हळद पावडर टाकून घ्यायची आहे. आणि 1.5 चमचा आपल्याला इथं जे मीठ असतं खाण्याचं ते मिठाचा वापर करायचा आहे. तर 1.5 चमचा इथं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला अगदी छान असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
आता आपण मसाले टाकल्यानंतर हे मिश्रण आहे हे व्यवस्थित असं सतत ढवळत राहायचं आहे. म्हणजे ही जी साखर आहे ही संपूर्ण साखर थोडीशी आटण्यासाठी किंवा मग जे आपलं पूर्ण मिश्रण जे आहे ते खूप असं पातळ दिसतं आहे, तर ते मिश्रण घट्ट होण्यासाठी 7 ते 8 मिनिटांचा वेळ लागतो. त्याच्यासाठी आपल्याला गॅसची जी आच आहे ती थोड्या वेळासाठी आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि मग अगदी मिश्रण आपलं थोडंसं आपल्याला मिडियम वाटलं तर मग थोडी आच आहे ती वाढवायची आहे. असं गॅसची आच आपल्याला कमी जास्त कमी जास्त करून हे मिश्रण आहे हे सतत ढवळत राहायचं आहे. म्हणजे अगदी कढईला खाली चिटकणार नाही मिश्रण, नाहीतर मग गुळांब्याचं मिश्रण खाली चिकटू शकतं. त्याच्यामुळे आपल्याला 7 ते 8 मिनिट व्यवस्थित असं मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही अगदी 6 ते 7 मिनिटांनंतर अगदी छान असं जे मिश्रण आहे ते घट्टसर झालेलं आहे, पण याचा अजून एक तारी पाक असा झालेला नाही आहे. अगदी मिश्रण छान असं चिकट असं झालेलं आहे, पण याचा थोडासा आपल्याला एक तारी पाक होईपर्यंत अजून आपण एक 5 मिनिट आपण याला अजून परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला जी गॅसची आच आहे ती अगदी फुल ठेवायची नाही आहे, मध्यम आचेवर आता आपण शेवटचे जे 5 मिनिटात आपण छान असे हे मिश्रण आहे हे व्यवस्थित परतून घेणार आहोत. आणि इथं पाहू शकता तुम्ही अगदी छान आपलं जे गुळांब्याचं मिश्रण आहे हे अगदी घट्ट झालेलं आहे. म्हणजे आपण परततानाच आपल्या लक्षात येतं की छान असं आता हे मिश्रण छान असं आवळून आलेलं आहे किंवा घट्टसर झालेलं आहे. अगदी गॅसची आच आहे ती आपल्याला स्लो करायची आहे. आणि इथं आपण हातावर आता अगदी छान अशी आपण चेक करून बघूयात की जे आपलं जे पाकाचं जे मिश्रण आहे ते अगदी एकतारी झालेलं आहे की नाही. तर इथं अगदी छान अशी एकतार होते, म्हणजे आपलं जे गुळांब्याचं मिश्रण आहे हे छान असं व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण गॅसची जी आच आहे आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि या मिश्रणामध्ये आपल्याला तळून घेतलेले 7 ते 8 काजू होते ते आणि आपल्याला 8 ते 9 ज्या लवंग तळून घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचं आहे. तर अगदी छान असा आपण आता हा gulamba आहे हा सर्व करून घेऊयात. लवंग आणि काजू आपण तळून घेतलेले आहेत, पण त्याचं जे शूट आहे ते शूट करताना व्हिडिओ शूट करताना झालंच नाही आणि मग मी पुढचं शूट तसंच कंटिन्यू करत गेले आणि मग नंतर माझ्या लक्षात आलं. पण काही हरकत नाही आहे, तुम्ही जर तुम्हाला आवडत असेल तर लवंग आणि जे काजू आपण तळून घेतलेले आहेत ते आपण जेव्हा कढईमध्ये तूप टाकतो ना त्याच्यानंतर छान असं तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये छान तळून घ्यायचे आहेत आणि डिशमध्ये बाजूला काढून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला जो कैरीचा किस असतो तो छान असा परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही अगदी छान असा आपला इथं gulamba अगदी छान असा तयार झालेला आहे. आणि आपल्याला gulamba तयार करताना कुठल्या स्टेपला काय काय करायचं आहे हे सविस्तर मी आजच्या ह्या रेसिपीमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर gulamba आपल्याला स्टोअर असा करण्यासाठी किंवा मग एक वर्षभर छान असा टिकण्यासाठी आपल्याला काचेच्या बरणीत छान असा भरून ठेवायचा आहे. आपल्याला बरणी जी आहे ती अगदी छान स्वच्छ करून 1 ते 2 तास कडकडीत उन्हामध्ये सुकून घ्यायची आणि या पद्धतीने हा जो gulamba आहे हा छान असा वर्षभर टिकतो. तसं तर हा एक वर्षाच्या आतच संपून जातो आमच्याकडे, कारण तो एक वर्षभर असा राहत पण नाही. मुलांना खूप आवडतो त्याच्यामुळे हा खूप लवकर संपतो.
तर आज आपण gulamba तयार करण्यासाठी तोतापुरी कैरी वापरलेली आहे. ही कैरी बिलकुल आंबट नसते, खूप फिक्कट असते, त्याच्यामुळे याला साखरेचं प्रमाणही मी 2 किलो कैरीसाठी 1 किलो साखर वापरलेली आहे. तर तुम्ही जर आंबट कैरी वापरत असाल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आज तयार केलेली gulamba किंवा साखर आंब्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच खमंग रुचकर आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.